सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्रात राज्यासह देशभरातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच, पण त्याआधी सुरुवात करूया आताच्या ठळक बातम्यांनी. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर नारायण राणे आणि आदित्य ठाकरे आमनेसामने, कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची. राणेंची बोलायची पद्धत आक्रमक, पण कोणाला धमकी देतील असं वाटत नाही. फडणवीसांकडनं राणेंची पाठराखण, पुतळ्याचं राजकारण न करण्याचं आवाहन. दीड तासांच्या राड्यानंतर आदित्य ठाकरेंसह जयंत पाटील, दानवे सुखरूप बाहेर, तर राड्यानंतरही नारायण राणे आक्रमकच. एकेकाला घरातनं खेचून मारेन, पोलिसांसमोरच धमकी. महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो, शिवरायांचा पुतळा पडल्यावर दादांची माफी, जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करणार, पवारांचं आश्वासन. शिवरायांचा पराभव त्यांचे शत्रू करू शकले नाहीत, परंतु भाजपच्या भ्रष्टाचारी नेत्यांनी केला. पुतळा कोसळल्याप्रकरणी संजय राऊतांची भाजपवर जहरी टीका. राणे ठाकरेंच्या कार्यकर्त्यांच्या राड्यात एक पोलीस जखमी, महिला मुलींमध्येही बाचाबाची, पोलीस कलेक्टरांची हतबलता समोर. शिवरायांचा पुतळा पाडल्याप्रकरणी महाविकास आघाडीचा एल्गार. रविवारी गेटवे ऑफ इंडिया समोरील शिवरायांच्या पुतळ्याजवळ सरकारला जोडे मारो आंदोलन. बदलापूर अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे बदलापूरकरांच्या भेटीला, बदलापूरमधील शाळेतील पालक आणि बदलापूरकरांशी साधला संवाद. समृद्धी महामार्गाजवळील माळीवाडा इंटरचेंजजवळ पुन्हा भेगा, तात्पुरती केलेली मलमपट्टी महिनाभरात उखडली. म्हाडाच्या घरांच्या किमती कमी होणार, खासगी विकासकाकडून विशेष कोट्यातनं मिळणाऱ्या म्हाडाच्या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय.